बारामती जिल्हा होतोय किंवा नाही होतोय याचं उत्तर मला माहीत नाहीये, पण बारामती हा जिल्हा 100% होणार आणि तशा पद्धतीच्या डेव्हलपमेंट बारामतीमध्ये येत आहेत. अजून डेव्हलपमेंट चालू आहे. ज्या दिवशी तुम्ही पेन्सिल चौकामध्ये येऊन बोलतान की हॅलो सर, ह्या बारामतीमधला पेन्सिल चौक कुठं आला, आणि त्या दिवशी तुम्हाला पेन्सिल चौकात येऊन जर तुम्ही त्या चौकात चुकला तर त्या दिवशी म्हणता येईल की बारामती जिल्हा झालाय. त्या दिवशी म्हणता येईल की बारामतीची डेव्हलपमेंट झाली. मला एवढंच सांगायचंय, बारामती सारख्या ठिकाणी 6 गुंठ्याच्या कलेक्टर येण्याच्या प्लॉटमध्ये तुम्हाला जर यायचं असेल तर हा कलेक्टर येण्याचा 6 गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला संत तुकाराम महाराज पालखी टच म्हणजे भगवान बाबा चौकामध्ये आणि संत तुकाराम महाराज पालखी टच असलेला हा कलेक्टर येण्याचा 6 गुंठ्याचा प्लॉट मित्रांनो विकायचा आहे. आणि या ठिकाणी कोणीही कुठलाही प्लॉट धारक प्लॉट आतापर्यंत त्यांनी रिसेलला प्लॉट विकलेला नाहीये, कारण एकदा जर प्लॉट त्यांनी घेतला ह्या लेआउट मधला तर तो प्रत्येक जण प्लॉट विकायचा नाव काढत नाही, कारण हा प्लॉट एकदम कडक आहे, हे लोकेशन एकदम प्राईम टॉप आहे. कारण या ठिकाणापासून तुम्हाला VP college जवळ अंतरावरती आहे, रुई शासकीय हॉस्पिटल जवळ आहे, महिला हॉस्पिटल जवळ जवळ आहे, लहान मुलांचे इंग्लिश मिडियम पण स्कूल जवळ आहे, CBSE school पण जवळ आहे, पेन्सिल चौक जवळ आहे, मराठी माध्यम VP कॉलेजचं पण जवळ आहे, भिगवण हायवे अगदी समोरच आहे, MIDC कंपन्या मोठ्या अगदी समोर आहेत, पालखी मार्ग टच असलेला हा सीताराम लॉन्सच्या शेजारी असलेला हा कलेक्टर येण्याचा 6 गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला अगदी 15.5 लाख रुपये द्यायचा आहे. म्हणजे 15.5 लाख रुपये गुंठाप्रमाणे हा 6 गुंठ्याचा कलेक्टर येण्याचा प्लॉट तुम्हाला द्यायचा आहे. एखाद्या बिल्डरला या ठिकाणी जर प्लॉट मिळाला तर तो त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करून तिथं मोठी ओनरशिप टाकून या ठिकाणी तो रिसेल प्रत्येक फ्लॅट त्या ठिकाणी तो रिसेल करू शकतो. अशा पद्धतीने हा प्लॉट एकदम ऍक्टिव्ह आहे, एकदम कडक आहे. प्लॉट मित्रांनो सोडू नका. छोटासा 6 गुंठ्यामध्ये एकदम प्राईम प्रशस्त बंगला जर बांधायचा असेल इंडिपेंडंट तर तुम्ही बांधू शकता. महत्वाचं या ठिकाणी भरपूर सुखसोय आहेत. आज तुम्ही या ठिकाणी प्लॉट जर घेतला आणि उद्या 2 महिन्यात रिसेलला काढला तरी तुम्हाला या प्लॉटची किंमत तुमच्या अपेक्षेप्रमाणे तुमची किंमत तुम्हाला त्या ठिकाणी वाढून मिळणार आहे. जर या प्लॉट पर्यंत यायचं असेल तर तुम्हाला पेन्सिल चौकातून रुईपाटी, रुईपाटीपासून हा भगवान बाबा चौक, या भगवान बाबा चौकातला हा 6 गुंठ्याचा प्लॉट आहे. आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनचे बटन दाबायला लागेल. असा हा 6 गुंठ्याचा कलेक्टर येण्याचा प्लॉट आणि सर्व गुण संपन्न असलेला हा प्लॉट तुम्हाला 15.5 लाख रुपये गुंठाप्रमाणे मिळतोय. तर लवकरात लवकर प्लॉटचे मालक व्हा आणि लवकरात लवकर प्लॉटची व्हिजिट करा.